नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. राज्याचे उपमुख्यमंत्री व खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर जमीन हडप करून बिल्डरच्या घशात घालण्यासाठी दिल्याचा गंभीर आरोप. तक्रारदार गणेश निळकंठ पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर गंभीर आरोप करत म्हणाले की, माझी जमीन हडप करून या जमिनीवर बेकायदेशीर कामे चालू आहेत.
आणि ही कामे एकनाथ शिंदे व श्रीकांत शिंदे यांच्या आशीर्वादाने चालू आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनी बळजबरीने बळकावून मुक्ता बिल्डर प्रवीण सखाराम पाटील हा शेतकऱ्यांच्या जमीन हडप करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठेवलेला आहे. या बिल्डरने माझी 10 एकर जमीन चोरी केली आहे. मी त्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये देण्यासाठी गेलो असता मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये मला धमकवण्यात आले आणि माझी तक्रार सुद्धा घेतली नाही. हा बिल्डर या ठिकाणी गुंडांना तैनात करून यामार्फत येथील खाडीमध्ये भराव टाकण्याचे काम करत आहे. नैसर्गिक नाले खाडीपात्र बुजवण्याचे त्या ठिकाणी काम हे लोक करत आहेत. येथून 1 किलोमीटरवर मुंब्रा पोलीस स्टेशन आहे, 1 किलोमीटरवर तलाठी ऑफिस आहे, ट्रॅफिक विभाग आहे, ठाणे महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे कार्यालय आहे. येथे एकही अधिकारी कारवाई करण्यासाठी येत नाही. हे सर्व एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने होत आहे. बळजबरी खाडी बुजवण्याचे काम त्यांनी हाती घेतले आहे. त्यांची या जागेवर हे सर्व एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने होत असून बळजबरीने खाडी बुजवण्याचे काम त्यांनी हाती घेतले आहे. त्यांनी या जागेवर जे बेकायदेशीरपणे कंपाऊंड बांधले आहे त्यावर कोर्टाने येथील पत्रे हटवा असा कायदेशीर आदेश काढला असून याकडे कोणताही अधिकारी, पोलीस आयुक्त, कलेक्टर, महापालिका आयुक्त ही लक्ष देत नाही. या ठिकाणी बेकायदेशीर वाहतूक होत असताना ट्रॅफिक विभाग सुद्धा याकडे दुर्लक्ष करत आहे. येथील माती, गाळ, कचरा हा कुठे जाऊन खाली होतोय, काय चाललंय याकडे कोणाचेही लक्ष नाही. एकनाथ शिंदे सारखा गुंड प्रवृत्तीचा माणूस जो आता राज्याचा उपमुख्यमंत्री झाला आहे, मुख्यमंत्री होऊन गेला तरी सुद्धा त्याच्यामध्ये काही एक फरक पडलेला नाही. हा माणूस गरिबांच्या जमिनी हडप करतो. माझी 10 एकर जमीन सुद्धा त्याने हडप केली आहे आणि अशा लोकांना पोलीस प्रशासक सहकार्य करत आहे. पत्रकारांना सुद्धा ह्या जमीनविषयी माहिती दिली असता ते म्हणतात तुमचा पर्सनल विषय आहे, तुम्ही तुमचं बघा, अशा पद्धतीने उत्तर देतात. 100 गाववाल्यांच्या जमिनी हडप करून खाडीमध्ये भराव टाकण्याचे काम हे लोक करत आहेत. मँग्रोव्हची कत्तल करतात, रेती उत्खनन करत आहेत. मी या सर्व बेकायदेशीर गोष्टीबद्दल आवाज उठवल्याने माझे घर तोडण्यात आले, कंपाऊंड तोडले, मी काही व्यवसाय उभे केले होते तेही तोडले. हे सर्व तोडून ठाणे महानगरपालिकेने त्यांचा ताबा बिल्डरला दिला आहे. एकनाथ शिंदे यांचे PA Sachin Joshi यांच्या सांगण्यावरून ही तोडक कारवाई करण्यात आली असून या जमिनीचा ताबा बिल्डरला देण्यात आला.
ठाण्यातील सुपारीबार डेप्युटी कमिशनर मनीष जोशी यांनी जवळजवळ 1,500 कोटी रुपयांची प्रॉपर्टी आहे. हा पैसा आला कुठून? मोठ्या प्रमाणात डंपर खाडीमध्ये जाऊन खाली होत आहेत. यावर कोणाचीही कारवाई करत नाही. जर राज्याचा माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे गैरकारभार होत असतील तर त्यांच्यावर कोणताही अधिकारी कारवाई करणार? अशा प्रकारचे गंभीर आरोप करत गणेश निळकंठ पाटील, राहणार दिवा, यांनी यांची व्यथा जनतेसमोर मांडता त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.